मागून हात लावून देत नाही ना मागल्या पायाला. इथं एवढी निघली केस, एवढा बंच निघलाय, फक्त एवढीच केस आहे. पंखा चालू ठेवल्यामुळे ना बाई बरंच आहे ना गरम कमी व्हायला लागलंय. आता मागाशी लाईट येईल दाख तापलं होतंय पत्र. बिग बॉस सेट सज्ज आलेला आज. थोडी केस पडतात ना खाली. ऐ सर,
यामुळे वासराने मला मारलं.
एवढी केस पडतात. सकाळी मी पण काढतो तर केस, लय पडले केस याची. आमचं नियोजन आहे ना तर कॅन्सल झालंय. हे सोबतचं बैल होतं ना खुन्नूचा, त्याच्या जरा पायाला लागले, त्याच्यामुळे ते अचानक म्हणले ठेवा मोकळा उभा, आपण पुढल्या घाटाला नियोजन करू. करायला पोरांनी बाहेर बांधून ठेवली आणला. आपल्याला मका कापाय जायला लागेल राव. मका हाय बरं का, सकाळचा प्रॉब्लेम होईल मग. राव डायरेक्ट गरम व्हायला लागलं. आडो तुझी तिकडे दाखव त्याच्यात शपथ. आता जाऊन झोपणार आहे बाबा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक 11:30 वाजलेत. आज आपल्याला जायचं आहे खुन्नसला घेऊन तावड्या घाटात. तावड्याचा घाट आहे, टोकन आहे, सोबत त्याच्यात एक वासरू आहे आपल्या कानाचा वासरू आहे. कोणाचा वासरू आहे? विजयचा कान आहे गांड्यावरती, त्याला आपल्या खुन्नस पाळवायचा आहे. सोन्या गाडी घेऊन मग खुन्नस आणि आपली लक्ष्मी भरायची. इथेच धक्क्याला मागला तुम्ही, मग सगळी पोरं इथे तर पंखा चालू ठेवल्यामुळे ना बाई बरंच ना गरम कमी व्हायला लागलंय. आता मागाशी लाईट येईल दाख तापलं होतंय पत्र. बिग बॉस सेट सज्ज आलेला आज. बिकवा बाकी पोरं आहे ते सगळी. बंटी, प्रणय, बंटी नाही, प्रणय नाही, बंटी आहे, रितेश आहे, मी आहे, शेळके आहे, ओम आहे, बिकवा सेट आहे. बस आज 7-8 जण आहे आपण आज. हे मुन्नाला आहे ना पाणी दाखवलं मी आत्ता. ह्या दोघांना पाणी नाही दाखवलं, यांना पळवायचं आपल्याला आज घाटात. याला पाणी दाखवून दिलं, पाणी पण आणलं अजून एक बॅरल. आणि मका पण भरपूर आहे आपल्या आज, तरी पण आणून स्टॉकला ठेवायची, अडचण नाही येत मग. काय कापायला कटाळा येतो राव, खाली रानात जायचं म्हणतर. आणि आंबण वगैरे शिल्लक आहे आपल्याकडे बरंच आज. आंबवण पण जवळपास आपल्याला एक 20 एक दिवस चालू अजून. गोट्यात थांबतो तो पोरं येतील मग धक्क्याला लावून ये ना गाडी भरता येईल दोघांना यांना. काहीतरी 87 88 नंबर टोकन आहे. आणि नेमका एकच दिवस गाठी आहे आजचे दिवस फक्त.
गोठ्यात बसलो राव, आता परत लाईट गेली. आमचं नियोजन आहे ना तर कॅन्सल झालंय. हे सोबतचं बैल होतं ना खुन्नूचा, त्याच्या जरा पायाला लागले, त्याच्यामुळे ते अचानक म्हणले ठेवा हो, मोकळा उभा, आपण पुढल्या घाटाला नियोजन करू. आता आहे ना पुढं 2-3 घाटे आहेत आपलं. शिरोली आहे, परत कोणच्या रे ते पुढला ते ठोंबरेंचं गाव आहे, तिथं पण आहे रोकल. अजून 2-3 घाटे आणि ते काय 2-3 दिवसाची गॅपवर मग आपली ते पळवता येईल याला. तोवर आपण चांगला व्यवस्थित तयार करू म्हणलं. अजून मुन्नाला तर आपण त्या दिवशी झोपल्याला, पण आता खुन्नच राहिलेला आहे आपला. पंख लाईटच गेले राव, गरम वाईट व्हायला लागले. बटन चालू ठेवले ना रे, बटन बंद करून ठेवायचं आपण. हां चालू चालू चालू, ओके चला गोट्या बसायचं. हो
2,000 years later.
सकाळ धरून जवळपास 10:30 पासून गोट्यात येऊन बसलो होतो मी, 11 वाजेपासून सॉरी. नाश्ता नव्हता गेला, इथं नाश्ता करायला आलतो. नाश्ता केला आणि कॉफी पेलो. AC रूममध्ये बसलेलो आत, चांगलं गार वाटत होतं रे. बाहेर आलो डायरेक्ट गरम व्हायला लागलं. आडो तुझे तिकडे दाखवतो त्याच्यात शपथ. आता जाऊन झोपणार आहे बाबा. रात्री माझी झोपच नाही आली, लवकर नाही झोपलो. जवळपास 2-2.5 वाजले झोपायला. सकाळी लवकर उठलो आणि 6 वाजता, फक्त 4-1 तास झोपलो असेल, 3.5-4 तास. डोळ्या झोप यायला लागली. या एक रोडला आहे ना, पलीकडे जाता येत नाही लवकर, मागलं दिसत ना गाड्या नीट. आणि हा तू जुना तळेगाव चाकण हायवे, कायच हायवे हा, सिंगल पदरी हायवे कापासूनचा, पलीकडे जाता येत नाही लवकर. इथं जास्त करून ॲक्सिडेंट व्हायचे पहिले, आता तरी जरा रोडच्या कडे जागा मोकळी, त्याच्यामुळे नाही होत जास्त. आणि ट्रेलर रात्रीच्या 7 नंतर चालू होते रे, हे आता चालू केलं त्यांनी तर.
2,000 years later.
सकाळी 2 वाजता नाश्ता करून, नाही दुपारी 2 वाजता नाश्ता करून घरी आलो होतो. डोळ्यात झोपलो. आत्ता बरोबर 5:30 वाजलेत. एक 3-3.5 तासानंतर चाललो होतं खाली. डायरेक्ट रानात जायचं आपल्याला. गाडी खाली जर गोट्या बशीच आपली. बरं आलं पोरांनी बाहेर बांधून ठेवली आणला. आपल्याला मका कापाय जायला लागेल राव. मका आहे बरं का, पण सकाळचा प्रॉब्लेम होईल मग. गाडी आहे म्हणले मागं लावली ते, आणि चावी तिकीट ठेवलेली यांनी.
मका कापून आणतो. मका कापायला लागते एक साधारण एक 20 एक मिनिट लागेल. गाडीची बी ती किती म्हणली पोर. मका आहे ना पाण्याला परत आली राव. हे ऊन लय आहे ना, जमीन कोरडी पडली लगेच. अहो 2 3 दिवसांनी, 3 दिवसांनी पाणी देऊ आरडा आता. तरी पानं खालची नाही लय कोरडी पडा लागलेत आता. लय कापाचा जोरात राव. एवढीच भरली आज, कारण शिल्लक आहे आपल्याकडे गोट्यात. लय दमतंय राव असे. झोपेतून उठून आलो. विकतच नाही चारत आता, विकत चारली ना परवडत नाही आणि कुट्टी चारून काय फायदा नाही, खरं अंगालाच लागत नाही खरं तर. पण कुट्टी बंदच केली आम्ही.
1 hour later.
जवळपास आता 8 वाजल्यात. घरी आलो, आंघोळ केली आणि चहा घ्यायचा आहे. चहा घेऊन परत गोठा खाली. रितेश आणि प्रणिती आल्यात. मग आपल्याला तसं तावड्यात पण जायचं एक काम आहे. तावड्यात जायचं आहे, एकाला बिल द्यायचं आहे फक्त कंपनीवाल्यांना आणि नंतर ओके झालं. मग मगाशी यांना आहे ना मका टाकली होती मी, अख्खी मका खाल्ली होती मी. फक्त तो पाला आहे ना, तर पालाच ठेवतो असा फक्त. आम्हाला ही दावण आहे ना, ही दावण नीट करायची राव. ही दावण सगळ्याची दावण खराब झालेली आहे आमची दावण. आणि आमचा आतला एक प्लॅन आलेला आहे, झालेला आहे का कोबा फोडायचा. कोबा फोडून आहे ना ह्याची 1 फूट खालची माती काढायची, म्हणजे मुरुमच आहे हा बेसिकली. हा मुरुम 1 फूट खाली तो की टाकायचा आणि इथे आहे ना दुमस मशीन नाही ना पूर्ण दबाई करून घ्यायची आणि ह्याच्यावर लाल माती टाकायची मग चांगली. आम्ही एक 7 एक ब्रासची गाडी आणणार आहे डायरेक्ट. मग इथं इथं बांधकाम करायचं होतं असं आडवं एक एक 2 एक फुटाचं आणि तिकडे एक बांधकाम करायचं त्या गवऱ्यांची धरून असं आडवं आणि टाका आखाडा करायचा मातीचा. प्लॅन चाललाय आमचा, बघू.
आणि पंख्यामुळे आहे ना रात्री पण चांगलं मस्त वाटतं रे. फक्त हे अजून एक पंखा पाहिजे होता माहिती आहे का, एवढं गरमी. पण दोन आहे ओके. उन्हाळा गेला ना पावसाळ्यात त्यांना डायरेक्ट गारवा नाही याच पंख्यांनी. ते गोठा वाळवायसाठी खास लावलाय आम्ही तसं बघितलं तर. आणि तिथून पाण्याचं पण आपल्याला एक पाईपलाईन करायची तर राव, ते एक नियोजन आहे. म्हणजे पाण्याची पाईपलाईन, कोपा फोडायचा, माती टाकायची, दावण बनवायची, हे तीन एक काम आहे फक्त आपली. एवढं करून घ्यायला लागेल पटक्यात. आणि खुन्नच एक नियोजन करायचं राव. खुन्नस बराच दिवस झालं उभं आहे, मुन्नाचं झालेलं आहे, फक्त खुन्नसचं करायचं परत नियोजन राव. खुन्नसला एक वरा बैठलाय आम्ही, ते टोकन काढायला लागेल, जुकाट बघायला लागेल. मग आता सगळा सेटअप बघून पळून घ्यायला लागेल त्याला पण. चला रे त्या तळावड्यात जाऊ, एक बिल द्यायचं कंपनीवाल्याला. मग तसंच आपल्या एक तळावड्यातला गोरा आहे, तो पण बघून यायचा आहे. तो खुन्नस संग झोपायचा आपल्याला. खरं तर पळालेला चांगला गोरा आहे, व्हिडिओ व्हिडिओ पण पाहिजे आम्ही त्याच्या. तळावड्यात नाही नियोजन झालं राव त्याचं, जाऊ दे आता. एक 2-3 दिवसानंतर गाठ आहे दोन, त्यातलं दोघांपैकी एक चॉईस करून मग ते पळून घ्यायचा. त्या गावात जायचं होतं आम्हाला, पण लय ट्रॅफिक लागले कॅनबे चौकात राव. हो इथून फुल जाम आहे आत्ता. गाडी कडला लावली आम्ही इथं पार्किंग दाबून कडला. मग चहा घेऊन जाऊ म्हटलं, चहा तरी घेऊ तेवढा. लय वेळ लागेल रे तिकडं आज जायला. आजकाल काय आता कोणत्या टाइमचा ट्रॅफिक आहे यांचा राव. 9 वाजले बरोबर. जेवण बिवून गोट्या परत यायला लागणार आता. मग आपल्याला नियोजन करायचं राव रोकलला. रोकलला नेमकं आहे ना जोकाट बिकाट बघायचं आम्हाला. मग कांडा आहे आपल्याकडं. गोडाच्या एवढी केस पडतात ना खाली. ऐ सर,
यामुळे वासराने मला मारलं.
एवढी केस पडतात. सकाळी मी पण काढतो तर केस, लय पडले केस आहे.
नाही झालं.
<laughs> ते पहिल्या गोळीला टपे का नाही
यामुळे आमच्या गोट्यात भांडी लय. पिनू शेटच्या हाताखाली होते. केसावर भांडी.
भांड्या, केसा भांडी भेटत नाही का? पहिली भेटायची रे केसा भांडी, आता कुठे भेटायचं तवा? आता गायब झाली ती.
आता
मारीन मारीन.
ए सटुळ्यास सुटास साठ.
जवळ एवढी घासली ना तरी अजून अंगावर लई केस आहे रे. मागून हात लावून देत नाही ना मागल्या पायाला. इथं एवढी निघली केस, एवढा बंच निघलाय, फक्त एवढीच केस आहे.
पंच बोले सबको बोले, पंच बोले
त्याला डेली घासा आपल्याला, डेली डेली तिला एक अर्धा तास तर द्यायला पाहिजे ना आपण. इकडून एक तिकडून एक बराबर घास चमकन गोडी मग चांगली. हो, चमकली जरा थोडी.
चावशीन बेटा तू मला.